राम राम मंडळी, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? आजच्या न्यू ब्लॉगमध्ये स्वागत करतो.
अंधारात नीट निघतं येड्यागत.
तर आता मस्तपैकी आपण आता चहा प्यायचा सकाळचाच मस्त झालेला आणि पावसाचं वातावरण झालं, म्हणजे पाऊस आलायच हो थोडा थोडा आहे. आपली मस्तपैकी चहा पित्या आणि आता आपण चहा पिऊन घेऊया. काळी चाय आपल्याला किती भारी वाटते काळी चहा प्यायला, लय भारी वाटते. तर पावसाचं वातावरण झालं एकदम, म्हणजे पाऊस पडायला लागला तर छत्री घेऊन जायला लागला आपल्याला. तर बाहेरचा नजारा मी दाखवतो. बोईसरमध्ये पहिल्यांदा आला पाऊस, आता चालू झाला. आज आठ तारीख आहे, आठ तारखेपासून पाऊस चालू झाला, एकदम दमदार आहे. तर चला आपण बघूया पावसाचं वातावरण कसं झालं कसं नाही. बघू शकता पाऊस. बा किती दिवसानंतर भेटले बघा, लय दिवस कुठं काय कुठं होता बाबा? काय ड्युटीवर होता का?
अय ड्युटीवर. हां, मग आता पाऊस नाही उघडला म्हणताना पटकनी म्हणलं आता घरी जावावं.
पाऊस आता आलाय तर बाबा भेटले. हा मला बघून का?
हा, नाही नाही, पाऊस नाही तर छता नाही नेला तर आजपासून ते आज छता घेऊन जायचा.
हा मग घेऊन जातो माझी छत्री. बर बर बर.
असा तंबाखू खायची का?
ते बघा, नाही तसलं नाही. नंतर ते भेटलेलं बाबा आमचं. आणि पाऊस आता मस्तपैकी यायला लागला, त्यात मी बुटं घालून चाललोय. मी काय माणूस आहे मी ना, खतरनाक माणूस आहे. बुट ते सगळे घालून चालले. तर मग ते जनावर पळायला लागले आता. कचरा कसा आहे पाऊस? बरं आहे ना? एक नंबर पाऊस. कसं झालंय वातावरण एकदम टकाटक. असाच पाऊस पाहिजे मित्रांनो रोज, तर मजा येते. झाड बघा, <laughs> छत्री झाली चालू आपली छत्री एकदम जबरदस्त. तर ते असे पळत जाते, ते काय करणार आता, पावसात भिजत जायला लागतंय ना. पाऊस आला, सगळं धावपळ चालू झाले, खतरनाक. पावसात पण बसले माणसं विकायला.
तर मग मित्रांनो, पावसाचं असं वातावरण झालं एकदम. तर सगळ्यांना एक विनंती आहे की आपले सगळे पत्रे साफ करा, पत्र्यावरती कागद टाका ज्यांना स्लॅब आहे त्यांना ओके, कारण आमचं सगळं थोडंसं गळलं त्याच्यामुळे आम्ही सांगतोय, आता आम्हाला काय प्रॉब्लेम नाही. आपलं बस स्टॉप भरायला सुरुवात झाला. माझा पार्टनर चाललाय पाऊस येतोय म्हणून, मध्ये बुटाची वाट बघत लागलं कारण आपण तयारीच नव्हती. तर आता चप्पल वगैरे घ्यायला लागेल पावसाची, चप्पल नव्हती आपल्याकडं. हा आपला इलाका, आपली बँक आली जवळ तर आपला इलाका चालू झाला. तर ना वाटतंय मित्रांनो आपलं मोबाईलवर बी पाणी जातंय थोडं थोडं. तर करायचं काय, तुमच्यासाठी खास व्हिडिओ मी बनवतोय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. सकाळ सकाळ पाऊस दाखवतो मी, मस्तपैकी पाऊस दाखवलाय. आपल्याकडे आता गाडी नसल्यामुळे आपण कुठं काही फिरायला जाणार नाही, म्हणजे आहे तेच आपलं ओके म्हणायचं समजून घ्या. तर चला आता ब्लॉग करू आपण end. Tata bye bye good. भेटू परत अजून नाही आहे. तर मग मित्रांनो मी आलतो का आता कामावर आलो मस्तपैकी, पण लाईट लाईट पण नाही. ए सी बघा, ए सी बंद आहे, एकच लाईट चालू आहे, एक लाईट बंद आहे, ए सी पण बंद आहे. तर लय उकडायला लागले आता खतरनाक. ठीक आहे काय नाही, पण पाऊस पडायला लागला लय खुशी आहे, कारण पावसामुळे आपलं जे उकारतं आहे गरमी आहे ती जरा कमी होईल. बाहेर तुम्हाला दाखवतो, थोडासा आवाज येते car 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 tap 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 tap. बघू शकता कसं या पत्र्याचा आवाज येतो. मस्त झालं वातावरण, यायला लागला पाऊस जोरा जोरात आलाय आता. इकडे माणसं गोळा होतील आता.